नमस्कार, मोदक माई प्रस्तुत Manasi's Cooking Stories आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख तुमचं हार्दिक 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 स्वागत करून नवीन ट्युटोरियलला सुरुवात करत आहे. तर आता इथे आपण नवीन प्रकारचे मोदक शिकणार आहोत. नवीन नाही आहे, जुनेच आहेत, पण आता काय झालं आहे, आपण इतके प्रकारचे मोदक बघितले तर रोज काहीतरी नवीन, हे माझं एक उपक्रम चालू आहे सध्या. तर आज मी काय केलं आहे, थोड्याशा तुपावर खसखस घालून घेतली आणि त्यामध्ये दोन वाट्या ओला नारळाचा चव हलकासा गरम करून घेतला. आता तुम्ही म्हणाल की नेहमी पहिले गूळ घालते आणि आज काय असं चाललं आहे, तर कहाणी में ट्विस्ट. आज आपण काय करतोय, मँगो मोदक. तर हा पल्प जो आहे हा माझ्या मोठ्या जावेने मला मे महिन्यातच दिला होता, तो मी फ्रीझरमध्ये ठेवून दिला होता. म्हटलं की हा गणपतीच्या वेळेस आपल्याला कामाला येईल आणि म्हणून मी म्हटलं आता मँगो मोदक करावेत. तर हा गावठी हापूस आंब्यांचा रस आहे आणि तो असा म्हणजे इतका टेस्टी आहे, छान आहे अगदी. पण इथे आपण जरी मँगो मोदक करत असलो तरी आधी आपण याच्यामध्ये मँगो पल्प घातल्यानंतर टेस्ट बघायची आहे. कारण काय आहे, आता मी लास्ट टाईम आपल्याला रोज मोदक दाखवले, त्याच्यामध्ये बिलकुल वेलची आणि साखर घातली नाही, कारण त्याचा स्वतःचा आपलं एक वेगळेपणा आहे, त्यामुळे त्यात साखर वेलची बिलकुल घालायची नाही. रोज मोदकचं सांगते मी, पण या मोदकांचं तसं नाही आहे. इथे मी आता मँगो पल्प अजून मला लागला तर मी तो घालून घेतला आणि त्यानंतर आपण थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे या स्टेजला. तर मी टेस्ट केलं आणि मला थोडंसं ते आंबट वाटलं, म्हणून मी त्याच्यामध्ये गूळ घालायचं ठरवलं. पण आता ऑलरेडी आपण हे सर्व घातलेले आहे, तर गूळ वितळवायचा कसा, तर मग मी काय केलं की हे असं सर्व एक साईडला करून घेतलं आणि त्यामध्ये एक साधारण मोठा चमचा भरून गूळ घेतला आहे आणि तो मी आता इथे साईडला थोडासा वितळवणार आहे आणि मग नंतर त्याच्यात हे सर्व मिश्रण मिक्स करणार. एक दीड ते दोन टेबलस्पून गूळ घालणार आहे, कारण की आंबटपणा जास्त वाटला मला ह्या ह्याच्यात. नुसता खायला रस छान वाटतोय, पण खोबऱ्यामध्ये घातल्यानंतर ते जरा आंबटसर वाटलं, म्हणून मी एक दीड चमचा गूळ मिक्स करून घेतला.
गूळ आधी पूर्ण वितळवून घ्यायचा आणि मगच मिश्रण मिक्स करायचं, नाहीतर व्यवस्थित मी मिक्स होणार नाही आणि गुळाचे खडे आपल्याला तोंडात येतील. हे पहा, गूळ इथे वितळले बऱ्यापैकी. आता मी हे मिश्रण जे आहे ते यात मिक्स करून घेते. हे आता थोडंसं थंड, म्हणजे आपल्याला हे उतरवायच्या आधी थोडीशी वेलची पावडर घालायची आहे आणि थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण मोदक बनवायला सुरुवात करायची. पण तत्पूर्वी आपल्याला पिठी बघायची आहे की आपण पीठ कसं तयार करतो. तर आपण यात वेलची पावडर घालून गॅस घालून आपण बाजूला काढून ठेवणार आहोत आणि मोदकाची उकड कशी घ्यायची आहे ते बघूया. कुठलेही आर्टिफिशियल कलर वापरलेले नाही आहेत, याची कृपया नोंद घ्या. तर इथे आपलं हे मिश्रण तयार झालं आहे आणि आता मी इथे एक पाऊण ग्लास पाणी घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप, एक साधारण अर्धा चमचा तूप, यामध्ये आता थोडीशी आपण मीठही घालून घेणार आहोत चवीपुरता. इथे आता आपण काय करायचं आहे, यामध्ये जो आंब्याचा पल्प आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यामुळे मी याच्यात पाणी पाऊण कप घातलं होतं, लक्षात घ्या, पाऊण कप म्हणजे पाऊण ग्लास मी पाणी घातलं होतं आणि जवळजवळ दोन मोठे चमचे भरून मी पल्प घातलाय. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊ व्यवस्थित. पाण्याला चांगली उकळी आली की मग मी ह्याच्यात जवळजवळ एक ते सव्वा भ-, ग्लास भरून पीठ घालणार आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता पुढची प्रोसिजर आपल्याला करायची आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स म्हणजे मी म्हटलं ना की एक ते सव्वा ग्लास आपल्याला पीठ लागणार आहे. आपल्याला हा फार उकडायचं नाही आहे पीठ. आता आपण काय करायचं की गॅस घालवून टाकायचा आणि एक झाकण ठेवून पाच ते सात मिनिटांनी आपण हे सारखं करून घ्यायचं. आता मी हे इथे थोडंसं कोमट झाल्यावर गॅसवरनं उतरवलं आहे आणि परातीत काढून घेतलं पीठ. कढईमध्ये पाणी ओतून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला ते पाणी यूज होईल. आणि ते जा मोठ्या सरफेसच्या भांड्याने मी याच्या गाठी मोडून घेते. हे सर्व गाठी मोडून झाल्यानंतर जे कढईमध्ये आपण पाणी ठेवलं आहे त्याचा हात घेऊन घेऊन त्याचा गोळा करून घ्यायचा व्यवस्थित. इतकी सुंदर झाली उकड आणि रंग पण किती छान आलाय बघा. मी म्हटलं ना कुठचेच आर्टिफिशियल कलर आपण वापरलेले नाही आहेत, प्युअरली हापूस आंब्याचे मोदक आहेत हे. आता हे पीठ आपण सगळं एकत्र गोळा करून परात व्यवस्थित क्लीन करून हा गोळा आपण त्या पाण्यात ठेवायचा आहे.
यात आता मी तेल घालून घेते. तुम्हाला कळत असेल गोळा किती छान झाला आहे तो, त्याच्यावरनं अंदाज येईल. इथे मी छोटीशी आपला माझा कालता आहे त्याने सगळं पीठ काढून घेते आहे आणि हा गोळा पाण्यामध्ये बुडवून ठेवला. आता नेक्स्ट स्टेप, इथे मी ह्याचे गोळे करून घेणार आहे, म्हणजे मग आपले मोदक फास्ट होतात. ह्याचे जे गोळे आहेत ते थोडा वेळ अगदी एक पाच दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं की छान सेट होतात. साधारण दहा अकरा गोळे झालेले आहेत आपले. आणि आता आपल्याला मोदक करायला घ्यायचे आहेत. तर तुम्हाला कसा वाटतोय व्हिडिओ मला सांगायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि लाईक केल्यानंतर हाईपचा ऑपरेशन एक ऑप्शन येईल, तर त्याच्यावर बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मला तुमच्यामुळे मदतच मिळणार. आता मी छोट्या छोट्या पोर्शनमध्ये पीठ घेऊन त्याचे इथे गोळे करून घेते. आणि नेहमीप्रमाणे एक कापड ओलं करून बाजूला आधीच ठेवायचं, म्हणजे आपण हे गोळे करू किंवा मोदक करू तेव्हा त्याच्यावर ते झाकण ठेवलं गेलं पाहिजे. अदरवाईज मोदकाला चिरा जातात. खूप जणांचा प्रश्न असतो की मोदकाला चिरा का जातात, तर ते कारण आहे ड्राय ठेवायचे नाही. तर इथे मी आता असे हे गोळेही करून घेते.
असं नेहमी ओलं कापड एक ठेवायचं. आता मी हे करत असताना मध्येच इथे माझा भाचा आला आणि त्याने इकडे स्टॉपवॉच लावलं आणि तो त्याने माझ्याबरोबर एक कॉम्पिटिशन लावली की मावशी तू किती वेळात मोदक बनवू शकते सांग. तर त्याला खरं वाटत नव्हतं की मी सव्वा मिनटात एक मोदक बनवते. तर तो म्हणाला चल आपण ट्राय करूया, तू नक्की बनवतेस का? म्हटलं लाव घड्याळ, घे माझी परीक्षा. त्याने लावला आणि मी परीक्षेला खरी उतरले. तर इथे माझा जो मोदक आहे, आपल्या नेहमीच्या पाकळ्या मी म्हणते तसे जवळजवळ पाकळ्या तयार करायच्या आणि आधी गोळे बनवून घेतलेले असले की आपले मोदक फास्ट होतात, हे नेहमी लक्षात ठेवा. तर इथे माझा मोदकही तयार झालेला आहे ऑलमोस्ट. खरं सांगू तर माझा मोदक अजून छान होतो आणि फास्ट होतो, पण घड्याळ लावल्यामुळे माहीत नाही काय मला थोडंसं वाटलं होईल की नाही किंवा अतिशयोक्ती तर नाही होणार ना, पण असं काही झालं नाही. मी माझ्या टायमात मोदक केलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. तर इथे माझा एक मिनटं आणि काहीतरी आठ नऊ सेकंदात माझा मोदक रेडी झालेला आहे.
मला सव्वा मिनटं लागतो एक मोदक बनवायला. तर मला म्हणजे हे मी ना करून करून मला प्रॅक्टिस झालेली आहे छानपैकी आणि त्यामुळे मी आता बिनधास्त ऑर्डर घेऊ शकते. आणि इतकं माझ्या आवडीचं काम झालेलं आहे. रात्री अर्ध्या रात्री उठवलं आणि सांगितलं मोदक बनव तरी मी मोदक बनवायला तयार असते.
तर आता इथे मी आपला मोठा स्टीमर ठेवलेला आहे आणि मी सगळे मोदक एकत्र उकडून घेणार आहे. ऑलमोस्ट मी जे पीठ भिजवलं होतं त्यामध्ये अकरा मोदक आणि दोन मोठ्या करंज्या झालेल्या आहेत. सारण संपलं होतं म्हणून मग मी गुळाचं सारण माझ्याकडे रेडी होतं ते मी करंज्यांमध्ये भरलं. तर असे इथे मी एक दहा ते बारा मिनटं इथे मोदक वाफवून घेणार आहे आणि आपले मँगो मोदक खायला तयार. चला तर मग गणपती बाप्पाला आपण मस्तपैकी नैवेद्य दाखवूया मँगो मोदकांचा. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही सांगायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि अजून मला काय दाखवता येईल मोदकामध्ये ते मी प्रयत्न करेनच. गणपती बाप्पा मोरया. भेटूया आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद.